आज आपण गुजराती मेथीमुठीया बनवणार आहोत. हे मेथीमुठीया दोन प्रकारे बनवले जातात, तळून सुद्धा बनवले जातात, त्याचबरोबर वाफवून त्याची भाजी सुद्धा केली जाते. गुजराती स्पेशल डिश आहे ती म्हणजे उंधियो. त्या उंधियोमध्ये सुद्धा हे मेथीमुठीया घातले जातात. आज आपण तळून मेथीमुठीया बनवणार आहोत. चहाबरोबर या मेथी मुठियांची चव अप्रतिमच लागते. ही रेसिपी एकदम झटपट तयार होते. तर चला चहाबरोबर खाण्यासाठी मस्त खुसखुशीत असे गुजराती मेथीमुठीया तयार करूया. माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गुजराती मेथीमुठीया बनवण्यासाठी इथे मी 2 कप बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून थोडी कोरडी करून घ्यायची, निथळवून घ्यायची आणि त्यानंतरच बारीक चिरून घ्यायची. तर 2 कप मी घेतलेली आहे आणि 3-4 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे लाल मिरची पावडर, तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही मिरची पावडर घालू शकता, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा सफेद तीळ, 1 छोटा चमचा ओवा. ओवा हातावर थोडा घासून घ्यायचा म्हणजे त्याचा फ्लेवर या मेथी मुठियामध्ये अजून उतरतो. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या होत्या. आलं लसूणची पेस्ट मी 2 चमचे घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण इथे चांगले मिक्स करून घेऊया मेथीमध्ये. मेथी बारीक चिरण्या अगोदर स्वच्छ पुसून घ्यायची ह्यासाठी, कारण यात जास्त पाणी एक्स्ट्राचं व्हायला नको. जर एक्स्ट्राचं पाणी झालं तर पीठ जे आहे ते पातळ होईल, घट्टसर होणार नाही. तर आता आपल्याला इथे घालायचं आहे गव्हाचं पीठ 1 कप, अर्धा कप बेसन पीठ आणि मेथी मुठ्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ सुद्धा घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य मिक्स करून झाले की आपल्याला ह्याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. सुरुवातीला वाटेल की आपल्याला यात पाणी घालायची गरज वाटते, पीठ मळलं जात नाहीये, पण असं अजिबात नाहीये. मेथीला पाणी सुटतंच, त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की मळलं जात नाहीये तर 2-3 मिनिट असंच ठेवून द्यायचं हे पीठ मिक्स करून, आपोआप त्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता इथे मी साखर घालायला विसरली होती, त्यामुळे इथे मी साधारण 1.5 चमचा साखर घातलेली आहे. मेथी मुठियाची चव गोड तिखट अशी असते, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखर घालू शकता. तर इथे पाहू शकता मी जराही पाण्याचा वापर केलेला नाहीये. मेथीच्या पाण्यातच मी इथे घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. पूर्ण गोळा तयार झाला की 1 छोटा चमचा तेल घालून पुन्हा मळून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ हाताला चिटकू नये. हे पीठ मळताना आपल्याला जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त असं दाबून दाबून हे पीठ मळायचं. आपोआप मेथीमधून पाणी रिलीज व्हायला लागतं आणि त्याच पाण्याने हा गोळा चांगला मळला जातो. जराही पाण्याचा वापर करावा लागत नाही. जर पाणी वापरलं तर हे पीठ पूर्ण नरम होईल, मऊ होईल एकदम, तर तसं होता कामा नये.
तर चला आता हे पीठ मळून झालेलं आहे, लगेचच आपण याचे मुठिया तयार करायला सुरुवात करूया. आता आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन एकदम बारीक बारीक मेथीमुठीया तयार करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत दाखवलंय त्याप्रमाणेच तुम्हाला इथे मेथीमुठीया तयार करायच्या आहेत. जर हे मिश्रण हाताला चिटकत असेल तर हाताला थोडं तेल लावायचं, म्हणजे हाताला हे मिश्रण चिटकणार नाही. अशाच पद्धतीने सर्व मुठिया मी इथे तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला हे मुठिया वाफवून त्याची भाजी करायची असेल तर तुम्ही मोठे मोठे सुद्धा तयार करू शकता, पण इथे आपण हे तळणार आहोत त्यामुळे ते चांगले तळले गेले पाहिजेत आतून आणि मस्त कुरकुरीत तयार झाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला लहान लहान मुठिया तयार करून घ्यायच्या आहेत. त्याच प्लेटमध्ये मी इथे काही पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला मुठियांच्या वरून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडे थोडे लावून घ्यायचे आहेत. असे तीळ लावून घेतल्यामुळे हे मुठिया दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही चविष्ट लागतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व मुठियांना तीळ लावून घेतलेला आहे. आता आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी आपल्याला तेल असं मीडियम गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम केला तर हे मुठिया लगेच करपतील आणि कमी गरम केला तर मग हे मुठिया जे आहेत ते एकदम तेलकट होतील. त्यामुळे तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. एक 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 आपण इथे मुठिया सोडून घेऊया. मुठिया सोडल्यानंतर आपल्याला 1 मिनिटसाठी गॅस मध्यमच ठेवायचे आहे. 1 मिनिट नंतर गॅस कमी करायचे आहे आणि पूर्ण वेळ आपल्याला कमी आचेवरच हे मुठिया तळून घ्यायचे आहे. 1 मिनिट नंतरच आपल्याला हे मुठिया हलवायचे आहे, तोपर्यंत जराही हात लावायचा नाही. लगेच आपण जर हे मुठिया हलवायला गेलो तर तुटू शकतात. मुठिया पलटून घेतल्यानंतर आपल्याला अधूनमधून अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूने चांगले तळले जातील. मस्त वरून जोपर्यंत कुरकुरीतपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला कमी आचेवर हे मुठिया तळून घ्यायचे आहेत आणि मस्त सोनेरी रंग आला की आपल्याला हे मुठिया काढून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त कुरकुरीत असे मेथीमुठीया तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व मुठिया तळून घेणार आहे. जर हे मुठिया तळताना तुम्ही जास्त घाई केली आणि कच्चे कच्चेच काढले तर हे मुठिया चविष्ट लागणार नाहीत. त्यामुळे संयम ठेवून आपल्याला एकदम मंद आचेवर हे मुठिया मस्त रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर चला मस्त चहाबरोबर खाण्यासाठी तिखट गोड चवीचे मेथीमुठीया तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे गुजराती मेथीमुठीया तयार करणं खूप कठीण काम नाहीये, झटपट तयार होतात, पण तुम्ही योग्य पद्धतीने केलं तर मस्त चविष्ट कुरकुरीत होतात. तर चला मग वाट काय पाहताय, तुम्हीही तयार करा नाश्त्यासाठी गुजराती मेथीमुठीया आणि कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत. वेळ काढून आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.